Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागामार्फत आयोजित क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार प्रदान समारंभात राज्यातील तब्बल 111 गुणवंत शिक्षकांचा गौरव करण्यात आला. सोमवारी 22 सप्टेंबर मुंबई येथील टाटा थिएटर, मुंबई येथे पार पडलेल्या या सोहळ्यात कर्जत तालुक्यातील गौळवाडी विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक अनिल अर्जुन गलगले यांना महाराष्ट्र शासनाचा मानाचा पुरस्कार मिळाला. रायगड जिल्ह्यातील झुगरेवाडी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचे सहाय्यक शिक्षक सतीश नारायण घावट, पनवेल तालुक्यातील सांगुर्ली येथील जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका मानसी मिलिंद भोसले यांना, तसेच कर्जत तालुक्यातील गौळवाडी माध्यमिक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक अनिल अर्जुन गलगले यांना हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. विशेष म्हणजे माध्यमिक विभागातून सन्मानित झालेल्या गलगले सरांनी रायगड जिल्ह्याचा मान अधिक उंचावलाय. गलगले सर अभिनव ज्ञान मंदिरमध्ये संस्थेच्या गौळवाडी विद्यालयात मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असून त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक तसेच संशोधनपर कार्याची दखल घेऊन त्यांना हा सन्मान देण्यात आला. तसेच गलगले सरांनी शैक्षणिक संशोधनपर निबंध लेखन, विज्ञान, गणित विषयावरील पुस्तके, पर्यावरण संवर्धन उपक्रम, शाळेसाठी सौर ऊर्जा युनिट आणि शुद्ध पाणी योजना अशा विविध कामांद्वारे विशेष कामगिरी केली आहे. त्यामुळे त्यांना हा सन्मान मिळाला. संघर्ष टाइम्सकरिता कैलास मामले, कर्जत, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.